जिन्यामधी जीन बाई भिमरावाचं जीन, जिन्यामधी जीन बाई भिमरावाचं जीन जगात दुसरा दिसला नाही इतका स्वाभिमान. विंटाळाचे घाव सोसून लहानपणापासून, विंटाळाचे घाव सोसून लहानपणापासून मोडला परंतु वाकला नाही, घेतलं शिक्षण छाती ठोकून अगया मर्दान केलं शून्यातून हे विश्व निर्माण. छाती ठोकून अगया मर्दान केलं शून्यातून हे विश्व निर्माण. धन्य रामजी पिता ती धन्य मीराबाई, त्याच त्यांच्या जीवनी ती लाभली रमाई. केळुसकर गुरुजी भीम आशीर्वाद देई, केळुसकर गुरुजी भीम आशीर्वाद देई. संत कबीर फुले यांच्या प्रेरणेने ग्वाही, शाहूजींच्या अग मदतीनं केलं शून्यातून हे विश्व निर्माण. छाती ठोकून अगया मर्दान केलं शून्यातून हे विश्व निर्माण. महाड तळ्यासाठी सत्याग्रही केला, जाळली मनुस्मृती पण भ्याला नाही कुणाला. काळा राम मंदिराचा खुला केला टाळा, काळा राम मंदिराचा खुला केला टाळा. पुण्या पॅकवर सही करून वाचविले गांधीला, तळ हातावर प्राण ठेवूनी अग केलं शून्यातून हे विश्व निर्माण. छाती ठोकून अगया मर्दान केलं शून्यातून हे विश्व निर्माण. जन्मले 14ला ते रत्नही 14वे, लग्न 14व्या वर्षी 14 विद्या घ्याव्या. 14लाच दीक्षा घ्यावी नवल किती सांगावे, 14लाच दीक्षा घ्यावी नवल किती सांगावे. भाऊराव महापुरुषाचे लक्षण बोध तयातून घ्यावे. भारतरत्नानी त्या बोधिसत्वान केलं शून्यातून हे विश्व निर्माण. छाती ठोकून अगया मर्दान केलं शून्यातून हे विश्व निर्माण.